रामकृष्ण हरी, नर्मदे हर. तर आज आहे सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रविवार. तर आज आमचा पायी परिक्रमेचा चौदावा दिवस आहे आणि आम्ही आहोत धडगाव या ठिकाणी. तर आता सकाळचे पावणे सहा झालेले आहेत आणि आमचं सगळ्यांचं आवरून झालेलं आहे आणि सगळेजण आता पुढच्या दिशेने निघलेले आहेत. तर बघूयात आज काय प्रसंग येतात, काय अनुभव येतात ते. नर्मदे हर. सगळ्या परिक्रमावासियांची पुढे निघण्यासाठी तयारी झालेली आहे.
नर्मदे हर.
चिखले बाबा सगळ्यात आधी उठतात. सगळ्यांची तयारी झालेली आहे.
धरा अक्का, ये इकडं, ये. अक्का साहेब, ओ अक्का साहेब.
आम्ही आता निघालोय पुढच्या दिशेने. सगळ्या परिक्रमावासियांचं आवरलेलं आहे आणि काही परिक्रमावासियांची इकडे पूजा चालू आहे आणि आम्ही निघालेलो आहोत. थंडी प्रचंड आहे. चला, मी आता वलावपाडा या गावात प्रवेश केलेला आहे, जे धडगावपासून दोन ते अडीच किलोमीटर अंतरावरती आहे. आणि धुकं पण आहेत थोडी थोडीशी, समोर दिसत असेल तुम्हाला. ओलापाडा गावापासून होमानो तीन किलोमीटर अंतरावरती आहे. आम्ही पावणे सहाला निघलो होतो आणि आता सातला पाच मिनिटं कमी आहे. तर थंडी असल्यामुळे नॉनस्टॉप आम्ही इथपर्यंत साडेपाच किलोमीटर आलेलो आहोत. म्हणजे थंडी असले की थंडीमध्ये माणूस जास्त किलोमीटर चालतं, उन्हात मात्र चालता येत नाही. धुकं पण आहेत अजून समोर, लाईटली ऊन पण आहे. इथे समोर एक आश्रम आहे. बोखा महाराजांच्या मार्गदर्शनाखाली हे आश्रम दरवर्षी असतं. या ठिकाणी परिक्रमावासियांसाठी चाय प्रसादीची, बालभोगची सेवा दिली जाते. परिक्रमावासी आहेत, चाय प्रसादी घेत आहेत सकाळ सकाळी. आणि शेजारी बघू शकता धुकं आहेत. काही परिक्रमावासी निघलेत. नर्मदे हर. रामकृष्ण हरी. तर आम्ही धडगावपासून सात किलोमीटर पुढे आलो आणि आल्याच्या नंतर महाराजांनी इथे आम्हाला सांगितलं की तुम्ही पराठे बनवून खा.
तेल रखू. तो वात रखो तेल का.
सकाळची वेळ होती, थंडीने गारठलेलो आहोत. तर आम्ही आता पराठे बनवत आहे.
लाइटर आणले ना.
मी लाटून देत आहे आणि मावशी शेकत आहे.
लाइटर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
पराठा बनवला आणि खाल्ला पण, कारण कालची एकादशी होती आणि काल जवळजवळ तीन साडेतीन वाजता आम्हाला साबुदाणा खायला भेटला. त्यानंतर रात्री आम्ही धडगावला थांबलो आणि धडगावच्या आश्रमामध्ये भोजन प्रसादीवाल्यांना चपाती वगैरे तिथे आम्ही ती सेवा केली. मात्र जे परिक्रमावासी होते त्यांना उपवास होता, त्यांच्यासाठी वरई होती. आणि वरई पण सगळ्यांच्या वाट्याला किती आली की लिंबाचा गोळा केवढा असतो तेवढा तेवढी वाट्याला आली. आणि लगेच सांगितलं की महापुराण, महापुराण म्हणजे एकदाच वाढलं संपलं आता. आणि कसं काल दिवसभर तर जास्त प्रवास झाला, सगळे परिक्रमावासी दमले होते, भूकही प्रचंड लागली होती. पण काय करणार आता, जेवढं दिलं खायला तेवढंच खाल्लं. आणि नंतर सकाळी सहा सात किलोमीटर चालून आलो. मग इथे चाय प्रसादीला थांबलो आम्ही. महाराजजी म्हणले पराठे बनवून खाणार का, भूक पण लागली होती. मग पराठे बनवले, दोन दोन पराठे खाल्ले आणि निघले पुढच्या प्रवासासाठी. आम्ही या रोडने न जाता एवढा लांबून आम्हाला हा वळवंडा होता, तर इथे शॉर्टकट मार्ग आहे डायरेक्ट उतरायला डोंगरा डोंगराने. सगळे परिक्रमावासी जे आहेत शॉर्टकट मार्गाने चाललेले आहेत. आणि इकडे आपले सांगवीचे चिखले बाबा जे आहेत त्यांना गरम व्हायला लागले, स्वेटर काढतायत परिक्रमावासी खाली. नर्मदे हर. खाली नदी दिसते, तिकडे जायचंय. त्या पद्धतीचा हा रस्ता आहे. जसं शुलपाणीतून आपण डोंगर उतरलो, ही पण शुलपाणीच आहे पण शॉर्टकट आहे. आणि समोर नदी आहे, ती नदी पण आम्हाला क्रॉस करून पुढच्या मार्गाकडे जायचं आहे. पाठीमागच्या वर्षी आम्ही या ठिकाणाहून हा शॉर्टकटने आलो होतो. नर्मदे हर. आलेलो आहोत आता नदीजवळ आणि आता मला सॉक्स काढायला लागतील. कोणती नदी माहीत नाही. काय परिक्रमावासी डोंगर उतरून आलेले आहेत, काय उतरतायत. तर चला आता पाण्यातून जाणं आहे, मला सॉक्स काढून घ्यावे लागतील. काय परिक्रमावासी नदी ओलांडून गेलेले आहेत. आलो आता नदी क्रॉस करून आणि पाठीमागे बघा ते दोन बाबा जे आहेत आमच्या सोबतचे, पुढे येऊन मस्तपैकी स्नान केलेलं आहे, कपडे धुवून काढलेत, वाळलेले पण आहे. आणि काय परिक्रमावासी आमच्या सोबतचे तिकडचा तो डोंगर उतरत आहे.
मी तिकडे जाऊन येतो.
नदीचा मार्ग सोडून आम्ही आता या शेताच्या बांधा बांधाने पगदंडी वाटेवरून समोर चाललेलो आहोत. ही अशी वाट आहे, पाठीमागून परिक्रमावासी येत आहेत.
लागल बघ. कुठे कुठे
इथे दुकान आहे, या दुकानातून आम्ही आता बिस्लरीची बॉटल घेतलेली आहे पाणी प्यायला. आणि आता निघतोय समोर. साडेनऊ पावणे दहा झालेले आहेत. खुंटामोडी किती इथून? तर आता पाच किलोमीटर वरती आम्ही जाणार आहोत भोजन प्रसादीसाठी. ते बाबा आहेत ते लहान मुलांना चॉकलेट देत आहेत.
कोण राहिलं? तुला भेटलं का?
नर्मदे हर.
दुकानात सामान घेतलं आणि पुढे निघून आलो.
नर्मदे हर.
बसलेलो आहोत विश्रांतीसाठी. एक बाबाजी भेटले होते, काष्टी तालुक्यातले आहेत, अहिल्यानगरचे. त्यांनी मला शेंगदाणे दिलेत खायला. नर्मदे हर बाबा.
नर्मदे हर.
ते पण माझे व्हिडिओ बघत असतात. तर थोडंसं बसतो, विश्रांती करतो आणि निघतो परत पुढे. त्यावेळी आम्ही विश्रांती केली आणि परत पुढच्या मार्गाकडे प्रस्थान केलेलं आहे. आज एवढे काही कमी जास्त म्हणजे जास्तीचे उतार चढ उतार नव्हते, नॉर्मलच रस्ता आहे. मात्र उद्या मात्र जास्त उतार आहे. अजून दोन दिवस आहे शुलपाणी जंगल पार करायला. उद्या मोकसला आमचा मुक्काम होईल आणि त्यानंतर संत गजानन महाराजांचा आश्रम आहे माथासरच्या पुढे, तिथे थांबू. आणि तिसऱ्या दिवशी मात्र आम्ही गोरा कॉलनीला जाऊ आणि तिथे सर्वांना महाआरती बघायला भेटेल नर्मदा मैयाची. जो संपूर्ण डोंगर आहे तो डोंगर आम्ही आता चढून वरती आलेलो आहोत. जवळजवळ चार पाच वळणं होती मोठी मोठी आणि आता कदाचित समोर उतार असेल आणि आश्रमही दीड ते दोन किलोमीटर अंतरावरती राहिलेला आहे. सकाळी सहाला निघलो होतो, सहा पावणे सहाला निघल्यापासून सोळा ते सतरा किलोमीटरचा चढ उताराचा काही सरळ रस्त्याचा प्रवास करून आम्ही एक समोर अन्नक्षेत्र आहे खुंटामोडीचं, त्या ठिकाणी आम्ही आता आलेलो आहोत. इथे दुपारची भोजन प्रसादी करून पुढे परत तेरा किलोमीटर जायचं आहे. तुम्ही म्हणणार एवढं लांब लांब का चालतं, तर शुलपाणी जंगलात आहोत आणि आश्रमही लांब लांबपर्यंत आहे, त्याच्यामुळे चालावंच लागतं. दरवर्षीप्रमाणे आम्ही या ठिकाणी भोजन प्रसादीला थांबत असतो. इकडे पाठीमागे कुटी आहे, इथे आहे अन्नक्षेत्र. आता खाली उतरून जायचं आहे. हे कुत्र बघा, हे कुत्र्याचं असं वैशिष्ट्य आहे की हा लखनगिरी बाबापासून आलेला आहे आणि लखनगिरीच्या
आलं का इथं? हाची.
बिलगावच्या पाठीमागे एक असं गाव आहे की तिथे पूल नाहीये, तर नदी क्रॉस करून यावं लागतं नावेमध्ये. तर हा जो श्वान आहे हा सरकारी नावेमध्ये बसून हा यांनी नदी ओलांडलेली आहे.
नर्मदे.
नर्मदे हर. तर जवळजवळ आता किती सत्तर ऐंशी किलोमीटर चालत आलाय हा. चला जाऊयात आपण अन्न क्षेत्रामध्ये. इथे आहे श्री बाबा महाराज.
इथे संपूर्ण गावाची नावं दिलेली आहेत. खुंटामोडी ते काठी सात किलोमीटर, काठी ते मुलगी पाच किलोमीटर. इकडे आहे अन्नक्षेत्र. परिक्रमावासियांची खाली भोजन प्रसादी चालू आहे. आता आलोय आश्रमामध्ये आणि इकडे भोजन प्रसादी चालू आहे. तर आजच्या भोजन प्रसादीमध्ये आहे दाल आणि बाटी, जी मला आणि चिखले बाबांना प्रचंड आवडती. जशी परिक्रमा सुरू झाली तशी आम्हाला दाल बाटी कुठेच भेटली नाही. कालची एकादस होती, प्रचंड भूक लागली, आता दाबून खाणार आम्ही. मी दाल बाटी खाल्लेली आहे, गुलाबजाम खाल्ला आणि महाराजांनी आज आग्रह केला की तुम्ही इथेच थांबून जा, तर आम्ही आज इथेच थांबतोय आणि सेवा देतोय. जवळजवळ किती किलोचे करायचे गुलाबजाम?
वीस किलो.
वीस किलोचे गुलाबजाम करायचे आहे. आणि आमच्या सोबतचे जेवढे सात आठ जण आहेत, काही पुढे गेलेले आहेत हुकून चुकून, तर आम्ही सात आठ जण जे आहेत ते इथेच थांबणार आहोत. पुढच्यांना न गेलेल्यांना मागं नाही बोलवत आहेत. मग आता करतोय गुलाबजामची सेवा आणि आज इथेच थांबतोय. आणि या महाराजांना आपण तर सर्वांनी बघितलंच असेल. नर्मदे हर. आम्ही या ठिकाणी आश्रमामध्ये थांबलो होतो. तर शेवगाव तालुक्यातले बाबा जे आहेत ते मला भेटलेले आहेत, ते माझे नेहमी व्हिडिओ बघत असतात. रामकृष्ण रे बाबा, कसला झाला प्रवास आपला?
रामकृष्ण. चांगला झाला,
शुलपाणी जंगलातून कसं वाटलं?
चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं?
हो.
चालेल, नर्मदे हर.
नर्मदे.
तर आम्ही या ठिकाणी आता सेवेला थांबलेलो आहोत. तर आता भोजन प्रसादीची पंगत बसली होती. मी आताच बाटी वाढलेली आहेत आणि आमचे संजू बाबा यांनी डाळ प्रसादी आणि गुलाबजामुन वाढलेले आहेत. काकी आहेत त्या त्या बाटी आहेत त्या तळत आहेत. इकडे भोजन प्रसादीसाठी सगळेजण बसलेले आहेत. आता बाट्या तळल्याने लगेच भांडी धुवायला बसलेले आहेत. म्हणजे कोण ना कोण काय ना काहीतरी सेवा करण्यात सज्ज झालेला आहे. इकडे आहेत लक्ष्मण बाबा, ते बसलेले आहेत बाटे तळण्यासाठी आणि ते स्पेशल आचार्य आहेत. इकडे आम्ही बसलेलो आहोत गुलाबजामुन करण्यासाठी आणि काकी जे आहे ते गुलाबजामुनसाठी पीठ मळत आहे. बाकीच्या मैया बसलेल्या आहेत गोळे करण्यासाठी आणि मी झाऱ्या घेऊन बसलेले आहे गुलाबजाम तळण्यासाठी. इकडे पीठ मळणं सुरू आहे, काही पीठ मळणं झालेलं आहे आणि सगळ्या माता जे आहेत त्या गोळे करायला बसलेल्या आहेत. नर्मदे हर. गुलाबजाम तळण्याचं काम चालू आहे. ती माझ्या पाठीमागे टाकी जी दिसत असेल, अर्धा टाकी गुलाबजाम मी तळलेले आहेत. आणि आमच्या इकडे मैया जे आहेत, एक जण पीठ मळत आहे आणि चार चार पाच जणी ज्या मैया आहेत त्या गोळे करून देत आहे. आणि इकडे बाबाजी जे आहेत ते व्यवस्थित झालंय का नाही त्याचं निरीक्षण करत आहे. या तुम्ही पण गुलाबजाम खायला.
असे आम्ही गुलाबजामुन केले. त्याच्यानंतर थोडंसं पंधरा वीस मिनटं बसलो, परत पुन्हा थोडीशी सेवा केली. आणि सेवा जर दाखवायची असेल तर मी सेवा ही दाखवायची नसते, तर मी थोडं थोडं जे काय होतं आम्ही केलेलं ते दाखवलं. त्यानंतर थोडासा आराम केला. मग असंच इकडं तिकडं पंधरा वीस मिनटं एक दीड तास गेला बोलण्यात, बसण्यात, उठण्यात. त्यानंतर मग आम्ही फ्रेश झालो, आरती वगैरे केली. आरती झाली आणि सगळे परिक्रमावासी आलेले आहेत. जवळजवळ आश्रमामध्ये नव्वद ते पंच्याण्णव परिक्रमावासी आहेत. मग आम्ही आज सेवा करायला थांबलोय, तर प्रत्येकजण काय ना काहीतरी सेवा करते. ते आपले लक्ष्मण बाबा जे आहेत ते कोबी कापण्याचं काम करतायत. इकडे संजू बाबा आहेत ते मिरची कापतायत. दुसरे आपले दाजी आहेत ते पण मिरचीचे देठं काढून देत आहेत. तिकडे निवृत्ती बाबा आहेत ते कोथिंबीर निसून देत आहेत. चिखले बाबा त्याचं परीक्षण करतायत. आणि हे आहेत पाटील बाबाजी, हे पण व्हिडिओ काढतात. आणि सगळ्यांनी आज एवढं छान योगदान दिलं की अगदी महाराजांना कुठल्याही प्रकारचे काम ठेवलेलं नाही. प्रत्येक सेवा जे काही वाटेल, वाढण्याचं काम असेल, ताट धुण्याचं काम असेल, सगळ्यांनी सेवा केलेली आहे. आणि आमच्या ज्या मैया ज्या आहेत त्या सगळ्या गेलेल्या आहेत आता भाकरी करण्यासाठी. तर मी तुम्हाला दाखवते. इकडे नर्मदा मैयाचं मंदिर आहे, इकडे शिवलिंग आहे. सगळे परिक्रमावासियांची सध्या आता आरती चालू आहे. या ठिकाणी हे महाराज सेवा देतात. नर्मदे हर. हा आश्रमाच्या आतील परिसर आहे. भेटेल त्या ठिकाणी जागा परिक्रमावासियांनी आसन लावलेलं आहे. इकडे पण परिक्रमावासियांनी आसन लावलेलं आहे. इकडे सुंदर असा बगीचा आहे. इकडे लिंबाचं झाड आहे. इकडे पण एक कुटी आहे साधू साधू संतांसाठी, संन्याशांसाठी. तिकडे पिण्याच्या पाण्याची टाकी आहे, ओलाने आहे कपडे वाळवण्याची. आणि आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीने या ठिकाणी भाकरी चालू आहेत. आपले गवारे मावशी आहेत, त्यांनी सुरुवात केली भाकरी थापायला, त्या भाकरी थापतायत. गवळण मावशी मस्तपैकी इकडं पाणी लावून शेकतायत. रुपाली मैया आहेत, नर्मदे हर. रुपाली मैया आहेत, त्या पण भाकरी करतायत. तिकडे आमच्या ज्योती मैया आहेत, त्या पण शेकतायत. आता बारी बारीने सगळेजण करतील. बघा किती एवढं चालून जरी आल्या, एवढ्या आता साधारण चौदा पंधरा दिवसांचा प्रवास झालेला आहे. चारशे साडेचारशे किलोमीटर चालून आले. आपण भाकरी करताना त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो वेगळाच आहे. चालून थकून जरी आल्या पण एखाद्याला खाऊ घाललं त्यांच्या खूप चेहऱ्यावर आनंद वाटतोय. नर्मदे हर, कसं वाटतंय? बेस्ट.
एकदम बेस्ट, छान पैकी बाई.
इकडे शिल्पा माई आलेले आहेत, त्यांना आता वाटते कुठं बसून कुठं नाही.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
आज अ, गौरीताई आपल्या हे महाराष्ट्रातील आश्रमावर आम्हाला सेवेसाठी गौरीताईंना थांबवलं गेलं होतं.
त्या बाजूला
तर त्यांनी आज सगळ्या परिक्रमावासियांसाठी आज रगडा म्हणून रगडा ठेचा आपण बनवतोय आता.
आणि हे बाबाजी जे आहेत ते बेसन बेसन बनवणार आहे. मी मिरचीचा रगडा, विथ टोमॅटो रगडा बनवणार आहे आता.
<laughs> असं आज सगळेजण सेवा.
सगळेजण सेवा करतात.
इकडं इकडं अं, कोणाची आरती चालू आहे. या मैया परत आता रात्री गुलाबजामुन करतायत. आता गुलाबजामुन करतायत. नर्मदे.
भाकरी आणि मी बनवलेला टोमॅटो आणि मिरचीचा ठेचा तयार आहे आणि सगळे आता तयारी चालू आहे भोजन प्रसादीला बसण्याची. परिक्रमावासी बसलेले आहेत आणि गरमागरम बेसन पण केलेलं आहे.